जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज आपण लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील लोणी या गावी आलो आहोत. तर ह्या काकांनी ह्यांना NLM योजना ही भेटली आहे, तर आमची मुलाखत घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला NLM योजना पाहायला मिळेल. नंतर यांचा जे काही दोन शेळ्यापासूनचा प्रोजेक्ट, दोन शेळ्यापासून सुरुवात केली होती, जवळपास 200 शेळ्यापासूनचा जे काही प्रवास आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आणि तुम्ही केव्हापासून चालू केलं होतं, काही सर्व्हिसमध्ये होतात का, बॅकग्राऊंड काय आहे तुमचं सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
मी शिवराज कडगे. मी LIC मध्ये विकास अधिकारी या पदावर उदगीर येथे कार्यरत होतो. आणि सुरुवातीपासून मला शेतीची आवड असल्यामुळं मी लोणी या गावी जवळपास 20 एकर जमीन आता सध्या खरेदी केलेली आहे. आणि शेती करत असताना मी माझा जवळपास 10 ते 15 वर्षाचा अनुभव की शेतीमध्ये तेवढं काही प्रॉफिट नाही. म्हणून आज आपण पाहतो की मराठवाड्यातले शेतकरी आपण आत्महत्याग्रस्त आहेत, दुष्काळग्रस्त आहेत.
हा हा
पाऊस जास्ती पडला तरी सहन होत नाही, पाऊस नाही पडला तरी सहन होत मग अशा वेळी माझ्या डोक्यामध्ये एक आपला एक सस्टेनेबल बिझनेस आणि निसर्गाला धरून असं काय करावं, तर एक शेळी पालनाचा माझ्या डोक्यामध्ये विषय आला.
सर होत नाही.
आणि योगायोगाने भारत सरकारने शेळी पालनाची NLM scheme काढली. त्या अंतर्गत सुरुवातीला मी दोन शेळ्या घेतल्या. दोन शेळ्यापासून आज जवळपास स्कीम जॉईन व्हायच्या अगोदर माझ्याकडे 50 शेळ्या मी सांभाळत होतो. मग 50 शेळ्यांचा मला पूर्ण अनुभव होता 8-9 वर्षाचा, कोणत्या शेळीला काय खाद्य द्यायचं, कसं मेंटेन करायचं, ट्रीटमेंट कशी करायची. मग केंद्र शासनाची योजना निघाली असं समजल्यानंतर मी त्याला अप्लाय केला. ऑनलाईन सगळं प्रोसेस आहे.
हा हा
तर त्याच्यामध्ये मग मला 200 शेळ्याचा प्लॅन मंजूर झाला आणि त्या दृष्टिकोन आज आता तुम्ही पाहताय की हे सगळं शेड वगैरे आणि बाहेर शेळ्या, हे 200 शेळ्या आपण आज मेंटेन करतोय. ते व्यवस्थितरित्या चालू आहे.
तर जवळपास गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये तुम्हाला ही योजना भेटली.
हो.
त्याच्या अगोदर तुम्ही LIC officer म्हणून होतात.
हा, LIC मध्ये ऑफिसर होतो. गेल्या डिसेंबरमध्ये मी सेवानिवृत्त झालो. त्याच्यानंतर आता काय करावं, तर हे माझा पूर्ण टाइम बिझनेस आहे.
हे प्रोजेक्ट केला.
हो.
तर सध्याला आता तुमचं शेडचं म्हणजे अंतर किती आहे, म्हणजे किती बाय कितीचं शेड मारलं तुम्ही?
आता साधारण हे जे शेड आपण पाहतोय, तर याची लांबी आहे 120 फूट आणि रुंदी 30 फूट आहे.
हा हा
या 30 फुटामध्ये हे 12 फूट आणि तिकडं 12 फूट असं 24 फुटाचे दोन कप्पे आहेत आणि मध्ये गव्हाण आहे. हे एक एक फुटाची दोन गव्हाणी आणि मध्ये 6 फुटाचा पॅसेज आपल्याला फिरण्यासाठी आपण असं केलेलं आहे.
हा हा ह्याच्यामध्ये कंपार्टमेंट, कप्पे जे कसं कसं केले आहेत, म्हणजे शेळ्यासाठी, बोकडासाठी?
हा. आता सुरुवातीला कसं आहे, आपण हे मोठ्या शेळ्या आणलेल्या आहेत, गाभण शेळ्या आणलेल्या असतात. गाभण शेळ्याची डिलिव्हरी झाल्यानंतर लहान करडासाठी आपण ते दोन कप्पे ठेव, दोन कप्पे पाहतोय, तर हे लहान करडासाठी आहेत. हे 0 ते 15, म्हणजे आज जन्मल्यापासून ते 15 दिवसाच्या करडापर्यंत आपण इथं ठेवतो. त्याच्यानंतरचे 15 दिवस ते 3 महिन्यापर्यंत आपण इथं ठेवतो, कारण 15 दिवसात थोडीशी जास्ती काळजी घ्यावी लागते.
हा हा इकडं. हा, लहान मोठे. हा
त्याच्यानंतर हे आपण इथं ठेवतो. त्याच्यानंतर हे जे आहेत, हे गाभण शेळ्यासाठीचा हा कप्पा आहे. हा 12 बाय 40, 12 बाय 40चा आहे.
12 बाय 40 आहे ना?
तो 12 बाय 20 आणि 12 बाय 20 हे लहान करडासाठी. हे मोठ्या गाभण शेळ्यासाठी 12 बाय 40.
12 बाय 40.
हा, त्याच्यानंतर हे पाटी जे मोठ्या झाले, म्हणजे 6 महिन्याच्या वरचे, तर यांच्यासाठी आपण 12 बाय 50चा हा शेड आहे.
हा म्हणजे हा हा 12 बाय 50चा कंपार्टमेंट आहे.
50 कंपार्टमेंट आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा शेळ्यासाठीच आहे.
मोठ्या शेळ्यासाठीच ना?
मोठ्या शेळ्यासाठी.
हे किती बाय किती आहे?
हा 40 बाय 12.
40 बाय 12.
हा.
हे मध्ये येण्यासाठी
ते दुसरा गेट, कारण तिकडचा पहिला गेट, ते दुसरा गेट, एक एंट्री पॉइंट, एक एक्झिट पॉइंट, म्हणजे गर्दी होऊ नये.
पहिला, इकडला दुसरा. हा हा हा, गर्दी होऊन जास्त शेळ्या असल्यामुळं.
हा, हा. त्याच्यानंतर इथं आपण बोकडांसाठी सोय केलेली आहे.
हा
आपण इथं लहान बोकडं आणि मोठे बोकडं, लावणीचे बोकड आणि विक्रीचे बोकड.
म्हणजे ब्रीडर किती महिन्याच्या पुढे बोकड ठेवता याच्यामध्ये?
ब्रीडर इथं 6 महिन्याच्या पुढचे.
6 महिन्याच्या पुढचे.
हा, कारण 6 महिन्यापर्यंत ते लहान करडामध्ये येत असतात ते.
हा हा
मग ज्यावेळेस चुळबुळ करायला लागले त्यावेळेस त्यांना सेपरेट.
हा, त्यांना अलग.
हा, त्याच्यानंतर इथं अजून शेळ्या, मोठ्या शेळ्या.
आणि इकडला कप्पा? हा, मोठ्या शेळ्या ना? आणि तिकडला ते कप्पे दोन?
आता हे जे 2 कप्पे आहेत, जे आजारी शेळ्या असतात त्यांच्यासाठी आपण इथं ठेवलंय त्यांना आपण आयसोलेशन हे आणि हे डिलिव्हरी सेक्शन.
हा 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 डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरीच्या अलग आणि आजारी शेळ्या अलग.
हा, हा, हे आजारी शेळ्या,
आजारी शेळ्यासाठी इकडं.
हे आजारी शेळ्यासाठी आणि हे डिलिव्हरीसाठी.
हा
हा, म्हणजे डिलिव्हरी शेळ्या का दुसऱ्या शेळ्या त्रास देतात, त्यामुळे यांना हे जाळी पिंजरा आहे, त्याच्यातून ते व्यवस्थितरित्या तिचं तिचं निवांतपणे डिलिव्हरी करू शकते, त्याच्या पिल्लाला ते चाटू शकते का ते.
हा हम्म, हम्म. हा हा, व्यवस्थितरित्या होईल.
हा, त्यांचं त्यांचं व्यवस्थित.
तर माझं एक म्हणणं आहे आता, तर सर कसं आहे, जवळपास सर्व शेतकरी असतील किंवा शेळीपालक असतील किंवा मोठे पण फार्म असतील, त्याच्यावरती काय राहतं विशेष म्हणलं तर शेडकर फरशी असेल किंवा कोबा असेल त्याच्याकडे लक्ष राहतं.
हा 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 हा
आता तुमचं म्हणलं तर तुम्ही मुरुम टाकलाय आणि व्यवस्थित दबाई वगैरे झालेली आहे, तर हे कशासाठी तुम्ही फरशी कोबा का केलं नाही?
हा हा. आता फरशी कोब्यात आपल्या डोक्यात कसं असतं, जनावराचा गोठा म्हणलं की फरशी किंवा कोबा.
हा हा
पण फरशी आणि कोबा हे गाय आणि म्हशीसाठी उपयुक्त आहे.
हा हा
कारण गायचं म्हशीचं कसं आहे, मलमूत्र खूप प्रमाणात येते आणि लगेच त्यांना पाण्यानं धुवून त्याची नाली असते.
हा हा हा
पण शेळ्यांचं कसं असतं, त्याला उबदारपणा पाहिजे असते आणि शेळीची जात हे बसताना अशी उकरून बसते काय.
हम्म. पाय हा उकरून बस.
आणि मुरुमचं वैशिष्ट्य हे आहे की उन्हाळ्यामध्ये हे मुरुम थंड असतं आणि हिवाळ्यात पावसात हे उबदारपणा असतं.
हा हा
आणि शेळीने जे काही मलमूत्र केलं, कोबा जर केला असेल तर ते जिकडं आपण उतार दिलेला आहे त्या उताराच्या दिशेने तिची लघवी जाते आणि तिथं जे काही 3-4 शेळ्या बसलेल्या आहेत त्यांच्या अंगाखालून ती लघवी जाते.
हम्म. हा हा हम्म. हा
म्हणजे आणि यांच्या अंगावर केस असल्यामुळं ते पूर्ण लघवी शोषल्या जाते आणि त्या लघवीचा उग्र वास येतो.
हा हा उग्र वास येतो आणि नंतर जास्त थंड लागलं तर त्यांना सर्दी वगैरे व्हायची शक्यता, हा, सर्दी पुन्हा खोकला निमोनिया वगैरे शक्यता राहते.
हा, त्यांना न्यूमोनिया व्हायचे चान्सेस असतात. हा, तर त्याच्यामुळं आपण हे
मुरुम टाकूनच डबे वगैरे केली.
हा म्हणजे नैसर्गिक त्यांना अधिवास, हा नॅचरल स्टे ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने केलेला आहे.
हा हा आणि
आता तुम्ही इथं पाहिलं, इथं तुम्ही थांबलेले आहेत.
हम्म,
आता शेळीचा गोठा म्हणल्यानंतर आपला एक उग्र वास येतो.
हम्म.
इथं तुम्ही पाहता कुठे आपण शेळीच्या गोठ्यात बसलो असं वाटतच.
नाही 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 नाही.
हा हा, पूर्ण आपण हवा व्हेंटिलेशन ठेवले.
कारण व्हेंटिलेशन पण आहे आणि हा आणि सगळं लघवी वगैरे केलेलं इथं मुरतं, त्यामुळे वास वगैरे.
हा, आणि रोजच्या रोज साफसफाई आहे, तुम्ही पाहू शकता सफाई झालेली आहे.
हा हा हम्म.
याची आपण हाईट 12.5 फूट घेतलेली आहे, जेणेकरून हवा खेळती राहील.
हा हा खेळती राहावी.
हा
हम्म. तर हे आता जे आहे ते म्हणजे गव्हाणी, गव्हाणी ह्या टाईपच्या केले जातात तुम्ही.
हा. हा. हो.
हे अंतर किती आहे?
आता हे 12 इंच आहे.
हा, आणि
12 इंच बाय 4 इंच.
आणि खाली उंचीला?
उंचीला जवळपास 2.5 फूट आहे.
हा.
हा.
आता सर्व एवढे दिसते तुमचं.
हो.
म्हणजे आता लहान पिल्ले असतील तर त्यांना काही कमी जास्त केलंय का उंचीला?
नाही, लहान पिल्ल्यासाठी आपण ते छोट्या ट्रे आहेत का, ते आपण त्यांच्या सेक्शन मध्ये टाकतो.
हा हा लहान कंपार्टमेंट मध्येच ठेवतो का डायरेक्ट?
कारण हे मोठ्या याच्यामध्ये शेळ्या तुडवून टाकतात.
हा हा हा
आपण त्यांना खायला टाकलं, ते खाण्याच्या स्पर्धेमध्ये लहान पिल्लांना तुडवतात, त्याच्यामुळे ते लहान पिल्लं इकडे येतच नाही.
हा हा.
हे मोठ्या शेळ्यासाठीच आहे.
आता हे गव्हाण जे आहे ते फायबर टाईप आहे.
हा. हो.
फायबर टाईप करण्याचं कारण काय?
कारण काय, आता आपण पूर्वीपासून पाहतो की इथं ते लोखंडी पत्र्याचे बनवतात काय, कारण याच्यामध्ये जे काय आपण ओलं टाकतो सुक्या चाऱ्यामध्ये काही ओलसर किंवा पाणी मारून भिजवून ते, तर ते हा, तर ते सगळे इथं गंज चढते.
हा हा हा. हम्म, हम्म. काय हा. हम्म. किंवा खुराक वगैरे द्यायचा म्हणलं तर वल्ला वगैरे मग. हा
काय काय वेळेस गंज चढते आणि काय काय वेळेस ते तिथले पत्रा फाटलेला असतो.
हा.
शेळ्या गडबडीत खाण्याच्या ह्याच्यानं त्यांना फाटल्या जात आहे.
जखमा जखमा इजा वगैरे होऊ शकतात.
हा, किंवा ते गंजलेले त्यांच्या पोटात जाऊ नये आणि धुवायलाही सोपं.
हा हा.
आता हे कसं आहे, हे एकदम असं घेतलं
हम्म.
साफ झालं.
हा.
किंवा याला किती जाई धुवून घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. नाही.
तर याच्यामुळे आपण हे घेतलं.
हा हा. म्हणजे फायबरचं घेण्याचं कारण एकतर लोखंडाचं गंजणार नाही.
हो, गंजत नाही, हे लॉंग लाईफ याची गॅरंटी.
हा हा.
हा हा, म्हणजे कुठूनही टोकदार नाहीये, त्याच्यामुळं खाता येते त्याला.
आणि एकतर साफ लवकर करता येतं. हा. तर हम्म हम्म. तर आता NLM योजना भेटली तुम्हाला, तर NLM योजना भेटल्यानंतर तुम्ही सुरुवातीला कशा म्हणजे शेड असेल, आता शेड टप्प्याटप्प्यानं तुम्हाला हे वरून गव्हर्नमेंटचे अनुदान किंवा जे काही गव्हर्नमेंटचं आहे डिपॉझिट ते भेटत गेलं का डायरेक्ट तुम्ही शेड एकदाच मारलंय वन टाइम?
हो. हा हा हा. आता याच्यात कसं आहे, मी 200 शेळ्यासाठी अप्लाय केलेला आहे.
हम्म
200 शेळ्या म्हणजे 40 लाखाचा प्रोजेक्ट होतो.
हम्म
40 लाखापैकी 20 लाख हे केंद्र शासन अनुदान देतं, 20 लाख आपल्याला स्वतःची काही गुंतवणूक आणि बँकेचं काही कर्ज, हे दोन्ही मिळून आपल्याला उभं करावं लागतं.
हम्म हम्म. हा.
आणि त्याच्यामधून बँकेचं कर्ज आणि तुमचं स्वहिस्साचं भांडवल याच्यामधून तुम्ही ज्याने शेड उभा करायचा.
हम्म हम्म
शेड उभा केल्यानंतर तुम्हाला पहिला अनुदानाचा टप्पा मिळतो 10 लाखाचा.
हम्म. म्हणजे सर्व शेड उभारल्यानंतर.
हा, 10 लाखाचा. मग दुसरा ज्यावेळेस टप्पा येतो तो तुम्ही ते शेळ्या पूर्ण खरेदी केले आणि बाकीचे जे काय पाण्याची व्यवस्था, विजेची व्यवस्था आहे, त्याची चाऱ्याची व्यवस्था, ते सगळं केलं, त्याला तुम्हाला दुसरा टप्पा मिळतो.
हम्म. हा. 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 हम्म. मग तुम्ही आता हे एकदाच वन टाइम शेड मारून टाकलं तुमच्या स्वखर्चानं आणि नंतर तुम्ही शेळ्या वगैरे कशी?
हो. हा, स्वखर्च आणि बँकेचा कर्ज.
हा हा.
हा
तर बँकेचं कर्ज आता घ्यायचं म्हणलं तर आता तुम्हाला योजना घ्यायची म्हणली तर तुम्हाला बँकेच्या अकाउंटमध्ये काही डिपॉझिट ठेवावं लागत असेल ना?
हा हा नाही, आता त्याच्यामध्ये
आता काय कसं आहे माहिती आहे का सर? आता तुम्हाला नोकरी होती म्हणजे बॅकग्राऊंड आहे चांगला आहे. काही शेतकरी आहेत कारण शून्यातून आलेले, काही त्यांना 1-1.5 एकर 2 एकर शेत असेल तर त्यांना जर ही योजनेचा लाभ घ्यायचा म्हणलं तर त्यांना ही योजनेचा लाभ कसा घ्यावा लागेल?
कमीत कमी तुम्हाला 3 एकर शेती हवी आहे. कारण याच्यामध्ये कमीत कमी 100 शेळ्यापासून ही स्कीम सुरू होती.
100 ते 500 पर्यंत, 525 पर्यंत.
100 ते 500. तर 100 शेळ्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 3 एकर तरी क्षेत्र हवं. कारण 1 एकर तुम्हाला बांधण्यामध्ये जात आहे, काही हे आणि काही समोरचं, आणि 2 एकर चारा, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 3 एकर तरी शेत पाहिजे.
तर 3 एकर पाहिजे. पण नंतर आपल्याला ही योजना घ्यायची म्हणली 3 एकर 3 एकर शेती असेल.
हा योजना घ्यायची मग आता बँकेचं कसं आहे, ते बँकेच्या मनावर राहिलं की कुणाला कर्ज द्यायचं, द्यायचं का ना द्यायचं.
ना द्यायचं. हा, बँकेच्या म्हणून.
हो, मला 100 एकर शेती आहे, पण माझं जर सिबिल स्कोअर खराब असेल तर बँक मला 1 रुपया सुद्धा कर्ज देणार नाही.
नाही नाही, हा ते आहे.
पण ते तुमचा सिबिल स्कोअर जर चांगला असेल, तुमचं बँकेत पत चांगले असेल तर बँक तुम्हाला कर्ज देते.
हा, क्रेडिट चांगलं असेल तुमचं. सिबिल्स पण सर ओके आहे, सिबिल्स पण चांगला आहे. पण त्यांना आता अजून योजना घ्यायची आपल्याला, तर मग त्यांना काही अकाउंटला वगैरे काही डिपॉझिट ठेवावं लागतं का?
हो. अकाउंटला डिपॉझिट, कारण मी कर्ज मागायला आलोय, मी कर्ज मागायला आलोय आणि बँक मध्ये डिपॉझिट ठेवा. डिपॉझिट असतं तर मी त्या डिपॉझिटच शेळ्या खरेदी केल्या असत्या ना, तुमच्याकडे कशाला आलं?
हा, नाही, काही आता आपणाला योजना घ्यायची आहे 10 लाखाची, 10 लाखाची काही योजना घ्यायची म्हणलं तर तुमच्या अकाउंटला काही 10% डिपॉझिट ठेवा म्हणते का बँक?
हा, हो, हा, नाही नाही, डिपॉझिट नाही, त्याच्यात स्वहिस्सा असतो.
हा, सोयीचा तेच.
हा, तर आता याच्यात मी 40 लाखाचं घेतलं तर 4 लाख माझा स्वहिस्सा आणि 16 लाख बँकेचं कर्ज, 16 आणि 4 20 हे माझं आणि बँकेचं हिशोब झाला, आणि 20 लाख केंद्र शासन.
हा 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 हम्म, हम्म, हा, म्हणजे आपलं सोयीचा आपण ठेवावा लागतो म्हणलं तर आपला डिपॉझिट बँकेमध्ये आपला सोयीचा ठेवावाच लागतो.
हो, 4, हा, 200 शेळ्यासाठी तुम्हाला 4 लाख तुमचा स्वहिस्सा बँकेत पाहिजे आणि 16 लाख बँक कर्ज.
हम्म, हम्म, हा, मग तर ही योजना भेटू शकते.
हो हो.
आणि ह्याला डॉक्युमेंट काय लागतात?
डॉक्युमेंट अगोदर मी म्हटल्यासारखं स्वतःच्या नावावर शेत पाहिजे.
हम्म,
म्हणजे शेत तुम्ही कसं सिद्ध करता, 7/12 आणि 8 8.
हा, 7/12 8 आहे.
हा, त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड, तुम्हीच XYZ आहात हे सिद्ध करण्यासाठी तुमचा आधार कार्ड, तुमचा पॅन कार्ड, बँकेचं पासबुक आणि 4 फोटो हे तुम्हाला ऑनलाईन अपलोड करावं लागतं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या NLM स्कीममध्ये.
हम्म, आधार कार्ड लागतं. हा, याचा पुरावा. हम्म, हा, हम्म, हा, अपलोड करावं लागेल. हम्म, हा,
ते अपलोड केल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला DPR जोडावा लागतो, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट.
हा,
म्हणजे तुम्ही कसं शेड बांधणार, तुम्ही काय काय करायचं आहे, किती शेळ्याचं आहे, ते सगळं त्या डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असतं.
हम्म, हम्म,
तर ते बँकेला सादर करायचं आणि ऑनलाईन अपलोड करायचं.
डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हा आता काही शेतकऱ्यांना किंवा कारण शेळी पालकांना माहीत नसतं, शिक्षण वगैरे झालं नसतं, त्यामुळे माहीत नसतं.
हो, बरोबर.
तर ते डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट कोणाकडून घ्यावं लागतो?
हा, तर कसं आहे, समाजामध्ये बाजारामध्ये काही प्रकल्प सल्लागार असतात, जसा कर सल्लागार असतो, वैद्यकीय व्यवसायामध्ये वैद्यकीय सल्लागार असतो, तसे प्रोजेक्ट बनवून देणारे प्रकल्प सल्लागार असतात.
हा. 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 हम्म.
तसं आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये KG Kapte म्हणून आहेत, ते गव्हर्नमेंट अप्रूव्ड कन्सल्टंट आहेत.
हम्म. हम्म.
त्यांचं लातूर आणि पुणे दोन्हीकडे ऑफिस आहे.
हा.
तर पूर्ण महाराष्ट्रभरातले लोक त्यांच्याकडे जाऊन प्रकल्पाचा सल्ला घेतात आणि प्रकल्प अहवाल घेतात.
हा. हा.
त्याच्यामुळे ते लवकर त्याची प्रोसेस होते.
प्रोसेस त्यांनी म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट काढून देतात.
हा, म्हणजे गव्हर्नमेंटला काय अभिप्रेत आहे, गव्हर्नमेंटला नेमकं काय पाहिजे ते त्या पद्धतीने प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्याची हेलपाटे वाचतात आणि लवकर मंजूर होत.
हम्म. आपण DPR म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट व्यवस्थित दिला तर लवकर योजना आपल्याला भेटून जाईल.
हो, हा हा, नाहीतर काय प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये त्रुटी असल्या, आता गव्हर्नमेंटला मी म्हटल्यासारखं बाबा आमचं 3600 स्क्वेअर फूटचं शेड आहे, 200 शेळाचं, आणि तुम्ही 2400चा शेडचा DPR बनवून दिला त्यांना, तर तिथून वापिस येते.
हा. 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 हा.
तिथून वापिस येते म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला SMS येत नाही.
नाही नाही.
त्याच्यामध्ये तुमच्या 4-6 महिने निघून जातात.
हा.
कारण इथून तालुका, तालुकाहून जिल्हा, जिल्ह्याहून राज्य, मग राज्यवाला तुम्हाला वापिस, त्याच्यामध्ये 6 महिने होईल.
जिल्ह्याहून. हा.
मग तुमचा जो काही उल्हास उत्साह आहे तो तिथंच मावळून जातो.
हा. हा.
अरे काय करणार लय अवघड.
हा.
हा, त्याच्यामुळं योग्य सल्लागाराची निवड करायची, योग्य तुम्हाला वेळ हा
वेळ वाचतो आणि एकतर DPR चांगला जर बनवला किंवा व्यवस्थित बनवला तर पुढं.
हा हा, का DPRच महत्वाचं.
हा.
तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर घराचा नकाशा चांगला असेल तर कायमस्वरूपी तुमचं सुंदर वास्तू तयार होते.
हा. हा.
नाहीतर मग काय होतंय ना ना हे लय हॉल मोठं झालं, मग त्याच्यात आम्ही काय केलं, भीत बांधली, तिथं बेडरूम काढलं, बेडरूम काढलं, हे सगळं वेळ वाटतं.
हा. सगळेच कोण झालं.
हा
तर मग हे DPR बनवला आपण, योजना पुढे गेली, तर आपणाला नंतर चेक जर करायचं म्हणलं, आपल्याला योजना कुठपर्यंत गेली, आपले डॉक्युमेंट कुठपर्यंत गेले, म्हणजे आपण वेबसाईटहून.
हा, हो हो, सगळं तुम्हाला ऑनलाईन चेक करता येते. तुमच्या मोबाईलमध्येच त्याची साईट असते, त्या साईट तुमचा पासवर्ड असतो, मोबाईल नंबर, त्याच्यावर तुम्हाला कोणत्या स्टेजला आहे, काय त्रुटी आहे ते सगळं तुम्हाला.
हा. हम्म. हा.
इथं कोणालाही म्हणजे मानवी संपर्क नाही, मानवी स्पर्श नाही, सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे.
हा.
कुणालाही नमस्कार करायची गरज नाही, टेबला खालून द्यायची गरज नाही, टेबलावरूनही द्यायची गरज नाही, बस सगळं ऑनलाईन.
जे काय आहे सगळं ऑनलाईन.
बस त्यांना जे काय पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही सादर करा, तुमची योजना मंजूर.
आणि त्याच्यामध्ये तीन प्रकारची योजना आहे ना NLM मध्ये, एक तर शेळीपालन, दुसरं कुक्कुटपालन, कुक्कुटपालन, वरापालन.
हा, शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, वराह पालन आहे, आता अश्वपालन सुद्धा त्याच्यामध्ये जॉईन झालेलं आहे आणि तुम्हाला वैरण विकास सुद्धा आहे याच्यात.
हम्म. हम्म.
जर तुम्हाला मुरघास सायलेज वगैरे बनवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला योजना आहे.
हा हा हा. हम्म. म्हणजे
आता तुम्हाला कशात आवड आहे ते तुम्ही करायचं.
ते आपल्यावर डिपेंड आहे.
हो,
तर जवळपास हे योजना सर्व ऑनलाईन आपण घेऊ शकतो.
हो हो.
त्याला काय हे नाही.
हा.
तर मग तुम्ही आता सध्याला आता तुमचं शेड हे व्यवस्थित बांधून घेतलं, नंतर शेळ्या कशा खरेदी केल्या?
हा. हा. आता शेळ्या कसं आहे,
टप्प्याटप्प्याने केल्या का वन टाइम सर्वच घेतल्या?
नाही नाही नाही, वन टाइम आपण कधीही शेळ्या घ्यायच्या नाहीत. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आपल्याला घुसायचं नाही. काय आपल्याला शेळ्या कायमस्वरूपी ठेवायच्या आहेत.
हा.
तर प्रत्येक ठिकाणी कोणत्या गावी आपले जे काही नातेसंबंध आहेत तिथं सांगतात, बाई इथं 4 शेळ्या आहेत, इथं 10 शेळ्या आहेत, त्यातल्या आपल्या जे चांगल्या वाटल्या, कारण आपण पैसे देऊन घेऊ लागलो, तर त्या सुद्धा पैसे घेऊन जे चांगल्या वाटल्या त्या घेत राहायच्या.
आता केंद्र शासनाकडून आपल्याला शेळ्या, एक शेळी किती प्रमाणात भेटते? म्हणजे 8,000 10,000 तसं काय? तर
हा, आता केंद्र शासनाने एका शेळीसाठी 8,000 रुपये किंमत धरलेली आहे.
जवळपास आपल्या इकडे तेच दुप्पट जातं.
तर आपल्याला 8,000ला शेळी मिळतच आणि जे काय मिळेल ते शेळी नसते, ते उगं पाट नगाला नग म्हणतो, पण बाकीचे आपल्याला घालावं लागतं.
हा, मिळत नाही. हा हा.
हा
तर तुम्ही आता निवडतळा शेळ्या कुठून घेतल्या होत्या आणि किती घेतल्या होत्या स्टार्टिंग सुरुवातीला?
हा. आता मी आमच्या लोणी गावातून, बाजूला तिवटगाळ आहे, हैबतपूर आहे, किंवा कधी कधी म्हणजे लावणीचे बकरे वगैरे पाहिजे तर कधी बाजारातूनही घेतो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
हा, म्हणजे चांगले बघून घ्यायचे, पण शक्यतो शेळ्या बाजारातून घ्यायच्या नाही.
मग हे शेळ्या घेतल्या तुम्ही टप्प्याटप्प्याने, टप्प्याटप्प्याने घेतल्यानंतर आता त्यांना गव्हर्नमेंटला आपल्याला दावायचं आहे, त्याचा इन्शुरन्स राहतं आणि त्याचे बिल्ले वगैरे राहतात, तर ते तुम्ही ती प्रोसेस कशी केली नेमकं?
हा. हो हो. हा हा. आता आपण शेळ्या,
का वरून शासनाकडून माणसं येतात का आपण स्वतः मारावं लागतं बिल्ले आणि इन्शुरन्स वगैरे?
हा, तर <clears throat> आपल्याला ज्या शेळ्या पसंत पडल्या तर ते खरेदीची एक कमिटी असते तालुका लेवलवर.
हम्म, हम्म,
आपण त्या कमिटीला कळवायचं, बा हे आम्ही 25 शेळ्या पाहिलेल्या आहेत आणि हे आम्हाला घ्यायचे.
हम्म. हा.
तर ती कमिटी येते, ती शेळ्या चांगल्या आहेत का नाही, बिमार आहेत का नाही, त्या किमतीच्या आहेत का नाही, ते सगळं तपासते.
हम्म, हम्म,
आणि ठीक आहे, मग त्याने ग्रीन सिग्नल दिलं की आपण शेळ्या घ्यायच्या.
हम्म,
मग ते पेमेंट त्या शेतकऱ्याच्या नावावर जातं, त्याचं पेमेंट आपल्याला मिळत नाही, ते त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर बँके थ्रू पेमेंट जातं.
हम्म, हा. ट्रान्सफर होतो. हा
त्याच्यानंतर मग इथले जे काही तालुक्याचे पशुधन अधिकारी आहेत ते येऊन त्याचे टॅगिंग करतात.
हा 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 हा.
टॅगिंग म्हणजे जनावराचा आधार कार्ड, हा बिल्ला, कानाला बिल्ला मारतात, म्हणजे त्याची ओळख निर्माण झाली.
बिल्ला बिल्ला ओळख राहावी. हम्म,
मग त्याच्यानंतर आपण इन्शुरन्स कंपनीला कळवायचं, बा आम्हाला एक 25 शेळ्याचा इन्शुरन्स करायचा आहे.
हम्म,
मग ते इन्शुरन्सचे विमा प्रतिनिधी येतात, त्यांनी त्याचं त्या इन्शुरन्स करतात, त्या टॅगिंग नंबर प्रमाणे त्याचा इन्शुरन्स होत जातो.
हम्म. आता हे इन्शुरन्स तुम्हाला गव्हर्नमेंटच असेल ना?
हो, गव्हर्नमेंटचं, पण पैसे आपण पे करायचे.
हा हा हा.
हा,
एका शेळीला किती प्रमाणे इन्शुरन्स पे करावं लागतो पण?
तर साधारण त्याचं 7.5 रुपये रेट आहे त्याचा.
हम्म.
हा, हजारी 7.5 रुपये.
हां हां आणि त्यांनी एक शेळी 8,000 प्रमाणे पकडतात नंतर.
हा, एक शेळी 8,000.
हम्म. तर आता 200 शेळ्या खरेदी केल्या, त्यानंतर तुम्ही व्यवस्थापनामध्ये आजार आणि उपचार, लसीकरण हे व्यवस्थापन कसं केलं?
हो. तर आता एकतर आमच्याकडे काही LDO, LSS म्हणतो.
हा, LSS, LDO आणि DHO.
हा, आता आमच्याकडे रेग्युलर उपलब्ध होणारे म्हणजे LSS.
हा, LSS.
हा, म्हणजे फोन कॉल केले की त्यांच्याकडे ते लगेच येतात. जे किरकोळ आजार आहेत, किरकोळ तक्रारी आहेत, त्यासाठी आम्ही LSS वर डिपेंड करतो. काही सिरियस असेल तर आम्ही LDO ना सांगतो, ते येऊन उपचार करतात.
हा हा
आणि त्याच्याही व्यतिरिक्त काही सिरियस व्हायरल वगैरे असेल, काही साथ वगैरे असेल, तर आम्हाला योगायोगानं उदगीरला जे वेटरनरी कॉलेज आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते एक सोय आहे.
उदगीर.
त्याचाही आम्हाला भरपूर फायदा होतो.
तर सुरुवातीला तुम्ही घेतल्यानंतर, आता आणला तिथं, तर सुरुवातीला आणल्यानंतर डिवॉर्मिंग, जंतनाशक, नंतर वॅक्सिनेशन.
आल्यानंतर आम्ही एक आमचा जुना शेड आहे, त्या जुन्या शेडमध्ये आम्ही त्याला आयसोलेशन करतो.
तिकडं.
तिथं 21 दिवस ठेवतो आम्ही. अगोदर सुरुवातीला त्यांची डिवॉर्मिंग करून घेतो आणि जे काय वॅक्सिनेशन त्याच काळात असेल ते वॅक्सिन देतो.
हा हा
ET, TT असेल किंवा PPR असेल, FMD असेल, त्या महिन्यामध्ये, त्या सीझनमध्ये जे कोणती द्यायची लस ते आम्ही देऊन घेतो. त्याच्यानंतर 21 दिवस झाल्यानंतर आम्ही त्याला या शेडमध्ये ॲड हा.
शिफ्ट करतो. म्हणजे अशा प्रकारे तुमचं शेडचं आजार व्यवस्थापन.
कारण नवीन अंडे आणले आम्ही या शेडमध्ये घालत
नाही नाही, ते एखाद्या वेळेस जर आजारी असेल तर पुन्हा ह्यांना पण लागण होऊ शकते, त्यासाठी.
ते शेळ्यांना आम्ही मिनरल मिक्सर बाहेरचं जे देतो ते साधारण 100 रुपये किलो पडतं ते.
हम्म, हम्म.
आपण चाटण हा, तर त्याच्यापेक्षा हे जे राजस्थानी लोक येतात ट्रॅक्टरवाले, ते 40 रुपये, 50 रुपये किलो पडतं.
चाटण वीट वगैरे, हा.
तर हे आपल्याला शेळ्या आवडीने खातात आणि एकदम शुद्ध असते.
हा हा
ज्याला आपण सैंधव मीठ म्हणतो, उपवासासाठी आपण वापरतो, ते हे सैंधव मीठ आहे.
शेंदो मीठ. शेंदो मीठ म्हणजे काळं मीठ म्हणतात ना ह्याला?
नाही, काळं मीठ वेगळं, साधं मीठ वेगळं, समुद्री मीठ वेगळं.
वेगळं वेगळं राहते का?
हे सैंधव मीठ. हा, आणि हे उपवासाला वापरतं आणि काळं मीठ म्हणजे तो मसालाचा चाट चाट मसाल्याला, पाणीपुरीमध्ये वगैरे ते काळं मीठ वापरतात.
तर आता तुम्ही शेडचं ते हे दावा तुमचं, म्हणजे इंजेक्शनचा किंवा तुमचं जे औषध उपचाराचा कप्पा आहे तुम्ही ठेवलेलं ते आणि तुमचं शेडचं गुळी, भुसा वगैरे व्यवस्थापन.
हा हा हो. आता हे आमच्या शेळ्यांचा औषध आलंय.